सुरुवात करत आहोत पाटवडी, विदर्भातील स्पेशल पाटवडी रस्सा. तर इथं मी पाटवडीचं हे घेतलं आहे साहित्य. हे अद्रक लसूण आहे, बारीक एकदम बारीक चिरून घेतले, पेस्ट पण घेऊ शकता. कांदा खूप बारीक कापून घेतला आहे, कोथिंबीर आहे, एक वाटी बेसन आहे, तेवढंच एक वाटी मी पाणी घेतलं आहे, हिंग आहे आणि जिरा घेतला आहे. तर आता आपण सुरुवात करू पाटवडी वडी बनवायसाठी. तर इथं मी आता हे इथं मी 1.5 चम्मच तेल घेतलेलं आहे. तर यात मी जिरा टाकत आहे, थोडा जिरा. जिरा तडतडा लागलं की चिमूटभर हिंग टाकत आहे. हे अद्रक लसूण बारीक, खूप बारीक म्हणजे मी किसून घेतला आहे. पेस्ट पण तुम्ही टाकू शकता यात अद्रक लसूणचा. हा कांदा बारीक चिरलेला, मीडियम साईजचे मी 2 कांदे घेतले. चांगला भाजून घेऊया. असा सोनेरी रंग येईपर्यंत. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पाटवडी बनवला जातो. विदर्भामध्ये म्हटलं तर कोणी पाहुणा गेला तर पाटवडी रस्सा हा बनवलाच जातो. आता हलकासा सोनेरी रंग यायला लागलाय. चांगला थोडा हलका भाजून घेतलाय. आता मी यात थोडीशी कोथिंबीर ॲड करते, म्हणजे थोडी चव उतरेल वडीमध्ये पण. यात थोडीशी हळद, 1 चमच मसाला घेतलाय. आता हे चांगलं मस्त परतून घ्यायचं. तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही तिखट करू शकता. तसं तर विदर्भातलं झणझणीत म्हणतात पाटवडी रस्सा, झणझणीतच केला जातो, तर ती चव लागते. हलकंसं कसं मस्त भाजून घे. आता मी यात पाणी ॲड करत आहे. जेवढं आपण बेसन घेतलं आहे तेवढंच मी पाणी घेतलं आहे इथं, म्हणजे आपलं ते वडी घट्ट झाली पाहिजे, म्हणजे जास्त पातळ पण नाही पाहिजे आपल्याला बेसन यात.
आपण बेसन तेवढंच घ्यायचं, म्हणजे तेवढीच वाटी मी पाणी घेतलं आहे. म्हणजे बेसन आपलं जे घट्ट झालं ना, मग वडी पण आपल्याला थापायला बरे पडते, ते थापता येत नाही मग.
चालू.
बेसन जास्त पातळ झालं की वडी आपली बरोबर बनत नाही. मग वडीसाठी थोडंसं बेसन घट्टच झालं पाहिजे. सुरू झाली आता आपली. तसं आपल्या रस्स्यामध्ये मीठ असणारच आहे, पण थोडंसं वडीला चव येण्यासाठी थोडं मीठ टाकत आहे. आता यात बेसन थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे कसं गुठळ्या होणार नाही, गाठी नाही होणार. आता मी संपूर्ण बेसन टाकत आहे. करून घ्यायचं. हे थोडं थोडं जाडसर होऊन जातं, घट्टपणा येतो ह्याला. हलवत राहायचं, म्हणजे खाली चिकटलंही नाही पाहिजे आणि आता ह्याला हळूहळू घट्टपणा येतो मग. तर आता हे एकदम घट्ट झालं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. गॅस बंद करते. गरम गरममध्येच आपण ह्याला थोडं थापून घेऊया, म्हणजे कसं, आणि वडी अशी जाडच ठेवायची, म्हणजे ती रस्स्यामध्ये विरघळणार नाही. हे आता थोडंसं हलकं थंड होऊन जाईल. चांगलं थापून घेतलं आहे. तीच थोडी थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे ती कोथिंबीर त्याला चिकटली जाईल. बाया तर ह्याच्यावरती खोबरंही टाकतात, पण मी खोबरं नाही घेतलं आहे, फक्त कोथिंबीर टाकत आहे. आणि वरून अशी दाबायची, म्हणजे ती कोथिंबीर चांगली दबली जाईल.
गरममध्येच हे असे आपण कापून घ्यायचे. चौकोनी बी ठेवू शकता वडी तुम्ही, नाहीतर असं त्रिकोणी. ही वडी तयार आहे आपली. आता आपण रस्स्याची तयारी करूया. ठीक आहे. आता आपण जे वडीचं काढून घेतलेलं होतं ना बेसन, जे ह्याच्यात केलं होतं आपण मसालासारखा, ते आता ह्याच्यात उरलेलं जे आहे ते आपण ह्याच्यात पाणी टाकून सगळं काढून घेतलं आहे. म्हणजे हा जो रस्सा आहे ना तो नंतर आपल्याला रस्स्यामध्ये टाकता येईल आणि चव अजून उतरते. आता ह्याला सगळं असं चांगलं पॅकिंग काढून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यात पाणी टाकून ठेवलं, चांगलं भिजलं हे आणि सगळं निघालं. आता ह्याला थोडंसं आपण गरम करून घेऊया, म्हणजे गरम पाणी हे सोडता येईल आपल्याला रस्स्याला. तर आता आपण रस्स्याची सुरुवात करत आहोत आणि एका साईडला मी हे गरम करायला ठेवलं आहे. जे आपण याच्यामध्ये बेसन फेटून घेतलं होतं ना ते पाणी आहे. आता इथं आपण 2 तेजपत्ता टाकत आहोत. तेल तापले आपलं, तेजपत्ता गरम झाला आहे आणि हे वाटण घेतलं आहे. वाटणात थोडंसं हलकं हलकं मंद आचेवर भाजून घ्यायचं. या रस्स्याला मी 2.5 चम्मच तेल घेतलं आहे. याला जास्तीत जास्त तेल लागतं रस्स्याला, तुम्ही तुमच्यानुसार तेल घेऊ शकता. आता मसाला भाजत आहे. थोडीशी हळद टाकते. हळद आपल्या आहे अगोदर टाकलेली ऑलरेडी. मी इथं 2 चम्मच मसाला घेतला आहे. रस्सा आपला चांगला तिखट व्हायला पाहिजे, म्हणजे तर ती चव लागते. हा कांदा लसूण मसाला टाकला आहे मी 1.5 चम्मच. मसाला चांगला भाजून घेऊया. मसाला चांगला भाजला की मग रस्स्यालाही चव येते. हलकंसं याला तेल सुटत आणि कलर पण किती छान आलाय बघा. मी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, खूप बारीक घेतला चिरून, म्हणजे त्याचं रस्स्यामध्ये चांगला भाजला जाईल.
थोडीशी कोथिंबीर ॲड करते. कसं तेल सुटायला लागलं मसाल्याला. मसाला आपला चांगला भाजत आहे. 2 मिनटं तरी आपला मसाला 2-3 मिनटं भाजून द्या. मस्त तरी आली याला, म्हणजे तेल सुटून आलं चांगलं. मसाला आपला चांगला भाजला गेला आहे. हे जे पाणी गरम केलेलं होतं ना तेच मी ह्याच्यात टाकत आहे. म्हणजे अजून याला चव येते, म्हणजे चांगली. तेच पाणी मी घेतलं याच्यात. बघा कशी आता उकळी आली. रस्सा हा घट्ट नसतो, जास्त पातळच हवा असतो रस्सा पाटवडीचा, तर आपण त्यानुसार पाणी घेऊ शकतो इथं. आहे चवीपुरतं मीठ. आता याला उकळी येईपर्यंत आपण 10 मिनटं झाले आणि मस्त खळखळ उकळी आली आहे रस्स्याला. आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर टाकत आहे मी. आता मी याच्यात पाटवडी घेत आहे. आता यात मी रस्सा टाकत आहे. बघा आपल्या रस्स्याला पण मस्त तरी आली आहे, कलरही चांगला आला आहे. मस्त अशी तरी वर आली. बघा पाटवडी दिसते का तुम्हाला? थोडीशी वरून कोथिंबीर.
तर अशा प्रकारे आपली ही पाटवडी रस्सा तयार आहे. त्याची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर ही माझ्या नेहमीप्रमाणे बनवण्याची पद्धत आहे. हा झाला विदर्भाचा झणझणीत पाटवडी रस्सा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.